जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर उद्या वंचितचा मोर्चा, जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांची पत्रकार परिषदेत माहिती. विविध मागण्यांसाठी जालना जिल्हाधिकारी कार्यालयावर उद्या वंचित बहुजन आघाडीचा मोर्चा काढणार आहे, अशी माहिती वंचितचे जिल्हाध्यक्ष डेव्हिड घुमारे यांनी आयोजित पत्रकार परिषदेत दिलेली आहे. भोकरदन तालुक्यातील आणवा येथे कैलास बोराडे यांना अमानुषपणे मारहाण झाली होती. या घटनेचा निषेध म्हणून उद्या वंचितकडून जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला जाणार आहे. या मोर्चात नागरिकांनी मोठ्या संख्येने सहभागी व्हावे, असे आवाहन डेव्हिड घुमारे यांनी केले आहे.
त्यामध्ये सर्व ओबीसी संघटना, नवनाथ आबा, देवीदास कटके, रामप्रसाद बो बोर्डे, त्याच्यानंतर राजेंद्र वांजोळे, आमचे बेगिनवालजी आणि ओबीसी संघटना जेवढ्या आहेत जालना जिल्ह्यातल्या, त्या सगळ्यांना आम्ही विनंती केलेली आहे की आपण या मोर्चामध्ये सहभागी व्हावं. मोर्चा चमन, शनी मंदिर, उडानपूल, अंबड चौफुली आणि कलेक्टर ऑफिस. काय म्हणले सर? परवानगीसाठी दिले आत्ता अर्ज. राहतील हजार दोन हजार लोक राहतील.